नमस्कार, जनविद्रोही न्यूज, आवाज जनतेचा, यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहोत. आज दिनांक 16/5/2025, आज शाळेचा पहिला दिवस आणि शाळेच्या पहिल्या दिवशी दी मॉडेल विधांगी प्रशाला माळीनगर प्राथमिक शाळा क्रमांक 1 यामध्ये सर्व शिक्षक कर्मचारी, त्याचबरोबर कर्मचारी आणि मुख्याध्यापक बाळकृष्ण कोळेकर सर यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाने शाळेतील सर्व लहान मुलांचं जोरदार पद्धतीनं स्वागत करण्यात आलेलं आहे. त्यामुळं शाळेच्या प्रांगणामध्ये फेस्टिवलचं स्वरूप निर्माण झालेलं आहे आणि सर्व बाळगोपाळांनी उत्साहामध्ये शाळेचा पहिला दिवस त्यामध्ये एंट्री केलेली आहे गेटमधून. जबरदस्त असा शाळेचा पहिला दिवस सुरुवात झालेली आहे. दी मॉडेल विधांगी प्रशाला माळीनगर प्राथमिक शाळा क्रमांक 1, मुख्याध्यापक बाळकृष्ण कोळेकर सर यांच्या मार्गदर्शनामुळे सर्व शक्य झालं. तर पाहत रहा जनविद्रोही न्यूज, आवाज जनतेचा. यामध्ये मित्रांनो, आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय.